निमंत्रण दिलं होतं, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु ज्या वेळेला आम्ही अ, गडावरनं खाली उतरत होतो त्यावेळेला अमितभाई आणि त्यांचा पूर्ण ताफाने ते सगळे त्या एका ह्याच्यामध्ये रोपवेमध्ये बसून ट्रॉलीमध्ये खाली आले. आम्हाला त्या ट्रॉलीमध्ये जागा नव्हती. मग मी होतो, चंद्रकांत दादा होते, प्रवीण दरेकर होते, धैर्यशील पाटील होते, प्रशांत ठाकूर, असे सगळे आम्ही मंडळी मागच्या रोपवेला थांबलो होतो. आम्ही उतरायच्या अगोदरच त्यांचा ताफा पुढे निघून गेला होता आणि त्यांची सिस्टीम असते, एकदा ती सिस्टीम फॉलो केल्याशिवाय आम्हालाही पुढे जाता येत नव्हतं आणि म्हणून करता तो एक भाग झाला. आणि दुसरे जे काय हेलिकॉप्टर होतं आशिष शेलार, प्रवीण दरेकर यांचं, त्याच्यामध्ये त्यांनी काही लोकांना दुसरा नवीन ॲड केल्यामुळे मला त्याच्यामध्ये जाता आलं नाही आहे. आणि मग गाडीने जाईपर्यंत त्यांचा तिथलं ते खानपान जेवणपान होतं ते संपणार होतं आणि म्हणून करता तिथली पण व्यवस्था आम्हाला रायगडची बघावी लागते, काय राहिलं काय नाही, आणि त्यामुळे मला जाता नाही आलं.